अण्णांच्या बातमीकडून आता बोलूयात राष्ट्रीय घडामोडींकडे. पश्चिम बंगालमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी मोदींविरोधात दंड ठोपटलेत. सीबीआयच्या कारवाईवरनं हा सगळा संघर्ष उद्भवलाय. लोकसभेतही त्याचे पडसाद उमटलेले पाहायला मिळाले.
कोलकात्यात हाय व्होल्टेज ड्रामा, ममता विरुद्ध मोदी संघर्ष पेटला. ममतांच्या आंदोलनामुळे राजकारण तापलं. कोलकात्यामध्ये रात्री उशिरापर्यंत हाय व्होल्टेज ड्रामा रंगल्यानंतर आता दुसरा अंक सुरू झालाय. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी कोलकात्यात मेट्रो सिनेमासमोर धरणं आंदोलन सुरूच ठेवलंय. महत्त्वाची बाब म्हणजे या आंदोलनात पोलीस आयुक्त राजीव कुमारही सहभागी झालेले दिसले. ममता यांच्या आंदोलनाला विरोधी पक्षांनीही पाठिंबा दिलाय. सत्ताधारी तृणमूल काँग्रेस राज्यभरात आंदोलन करणार आहे, तर भाजपही ममता सरकारविरोधात मोर्चा काढण्याच्या तयारीत आहे. रोज व्हॅली आणि शारदा चिटफंड घोटाळ्यावरून सीबीआयनं कोलकात्याचे पोलीस आयुक्त राजीव कुमार यांच्या निवासस्थानी छापा टाकला होता. त्यानंतर कोलकाता पोलिसांनी सीबीआयच्या 5 अधिकाऱ्यांना कारवाईपासून फक्त रोखलंच नाही, तर त्यांना बेड्या ठोकून पोलीस स्टेशनमध्ये नेलं. त्यानंतर सीबीआयच्या सर्व अधिकाऱ्यांना सोडून देण्यात आलं. मात्र 2 तपास यंत्रणा या निमित्तानं आमने सामने आल्या आहेत. या सगळ्या प्रकारामुळे कोलकात्यात घटनात्मक पेच निर्माण झालाय. पंतप्रधान मोदींच्या इशाऱ्यावरून सीबीआयनं ही कारवाई केल्याचा आरोप ममता बॅनर्जी यांनी केलाय. दरम्यान या कारवाईचे पडसाद लोकसभेतही उमटले. सीबीआयच्या कारवाई संदर्भात गृहमंत्री राजनाथ सिंग लोकसभेत निवेदन देत असताना विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली.
I am coming, आ रहा हूं, आ रहा हूं, आप बैठ जाओ, मैं आ रहा हूं,
आता या वादाप्रकरणी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी पश्चिम बंगालच्या राज्यपालांशी बातचीत करत अहवाल मागवलाय. मात्र ममता बॅनर्जी मागे हटायला तयार नाहीत. त्यामुळे भाजप समोर मोठं आव्हान उभं राहिलंय. Bureau report, Saam TV.